इंडि आघाडी प्रमुख नेत्यांचीही मुंबईत बीकेसी मैदानावर परिवर्तन सभा झाली. उद्धव ठाकरे यांनी या सभेत पंतप्रधान मोदी आणि भाजपवर कठोर टीका केली. महाराष्ट्राला, मुंबईला संपवण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस तुम्हाला संपवेल, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आधीच्या निवडणुकीत भाजपासाठी मतं मागितली याचा पश्चाताप होत आहे, असंही त्यांनी म्हटलं. आपण शिवाजी महाराजांच्या भूमीतले आहोत तर मोदी औरंगजेबाच्या भूमीतले आहेत, असं त्यांनी म्हटलं. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने एकही काम केलं नाही, म्हणूनच आज त्यांना हिंदू मुसलमान मुद्दे प्रचारात आणावे लागत आहेत, असं त्यांनी सांगितलं. भ्रष्टाचाऱ्यांना संरक्षण देणं हीच मोदींची गॅरंटी आहे, अशी टीका त्यांनी केली. मोदींनी कोरोना काळात काहीही मदत केली नाही, असा आरोप त्यांनी केला. माझ्या घराण्याचा मला अभिमान आहे, मात्र मोदींच्या घराण्याचा काय इतिहास, अशी वैयक्तिक टीकाही त्यांनी केली. महाराष्ट्राने आता वाघनखं बाहेर काढली असून जनताच हुकुमशहाला संपवेल, असं ठाकरे म्हणाले.
मोदीजी, तुम्ही आज शिवाजी पार्कवरनं बोलतायत, बोलून घ्या. पंतप्रधान म्हणून शेवटचे मुंबईत आलायत, बोलून घ्या. कारण 4 जूनला संपूर्ण देश डी मोदी नेशन करणार आहे. याचा अर्थ असा की जसं चलनी नोटा फक्त कागदाचे तुकडे राहिले होते, तसं तुम्ही 4 जून नंतर फक्त नरेंद्र मोदी राहाल, देशाचे पंतप्रधान राहणार नाही, कोणत्याही परिस्थितीत राहणार नाही. शाहू फुले आंबेडकर हा महाराष्ट्र, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. तो शहा मोदी आणि अदानीचा महाराष्ट्र आम्ही कदापि होऊ देणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा. पण ही पहिली निवडणूक अशी आहे की या वेळेला नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रचाराची दिशा सापडत नाहीये. त्यांना एक असा उन्माद चढला होता की ही देशातली जनता आपण काही केलं तरी ऐकेल. 400 पारचा नारा दिला होता, पण आपण काय दिला नारा? अबकी बार भाजपा तडीपार. आज तुम्ही काय म्हणून मत मागतात महाराष्ट्रासाठी? काय अधिकार आहे? काय केलं तुम्ही महाराष्ट्रासाठी? गेल्या 2 वेळेला महाराष्ट्राने तुमच्यावरती प्रेम केलं. 40 पेक्षा जास्त खासदार मोदीजी तुम्हाला पंतप्रधानपदी बसवण्यासाठी माझ्या महाराष्ट्राने तुम्हाला दिले होते. मी सुद्धा त्याच्यात सामील होतो, ज्याचा मला आज पश्चाताप होतोय. पण तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर महाराष्ट्र लुटायला निघालात, मुंबई लुटलीत. हे तुमचे बाळासाहेबांचे विचार. बाळासाहेबांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये.
आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांच्याही भाषणाचा संपूर्ण रोख नरेंद्र मोदी यांच्यावर टीका असाच होता. दिल्लीमध्ये आपण अनेक उत्तम कामं केली, त्यामुळे निवडणुकीत आपल्याला पराभूत करता येत नाही हे समजल्याने आपल्यावर खोटा खटला भरवला, असा आरोप त्यांनी केला. मोदी जर पुन्हा निवडून आले तर सर्व विरोधकांना तुरुंगात टाकतील, इतकंच नाही तर भाजपच्याही सर्व नेत्यांना संपवतील, असा आरोप केजरीवाल यांनी केला. या सभेला इंडिया आघाडीचे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. याआधी इंडिया आघाडीची भिवंडी इथे प्रचारसभा झाली. यावेळी बोलताना अरविंद केजरीवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. मोदी यांचं वय पुढील वर्षी 75 वर्ष होईल, त्यानंतर ते अमित शहा यांना पंतप्रधान बनवणार आहेत, असंही ते म्हणाले. जर देशात मोदी यांचं पुन्हा सरकार आलं तर ते सुप्रिया सुळे, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना नक्कीच जेलमध्ये टाकतील, असंही केजरीवाल म्हणाले. या सभेला शरद पवारही उपस्थित होते.